माझं नाव संदीप शिवाजी उटगी आहे. मी कलिना विधानसभेचा माजी विभाग अध्यक्ष आहे. राजसाहेबांनी आज जो आहे विषय, जो निवडणुकीच्या माध्यमातून जो BLAचा विषय आहे, जो निवडणूक आयोगाने जो आता नवीन BLA 2 हे चालू केलेलं आहे, तर प्रत्येक प्रभागामध्ये जे BLA आहेत, म्हणजे यादी वाईज BLA नेमले पाहिजेत. ही चांगली संकल्पना आहे. ही सगळ्या ह्या BLA 2 मुळे आपला पक्ष किंवा आपले पदाधिकारी कार्यकर्ते तळागाळापर्यंत आणि घराघरापर्यंत पोहोचतील. कारण ह्या जे BLA 2 याच्यात सगळ्या शाखाध्यक्षांनी आणि सगळ्या विभागाध्यक्षांनी याच्यात प्रतिसाद दिला पाहिजे आणि प्रत्येक यादी वाईज महिला आणि पुरुष त्यांनी उत्स्फूर्तपणे ह्या याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि
दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आता महाराष्ट्रामध्ये एकत्र आले, नेमकं काय भावना काय आहे तुमच्या सगळ्या?
ठाकरे बंधू दोन्ही जे एकत्र आले ते पूर्ण महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची भावना आहे. त्याच भावनेवर आम्ही मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या संदर्भामध्ये आम्ही एकजूट आहोत.
काय अपेक्षा काय आहे आज जे भाषण होणार आहे साहेबांचं?
अपेक्षा एकच आहे, महानगरपालिकेवर झेंडा मनसे आणि मनसेचाच.
तुमचं नाव?
संदीप शिवाजी उटगी, कलिना विधानसभा माजी विभागाध्यक्ष.
सुगंधा गोविंद भोगले, कलिना विधानसभा विभाग अध्यक्ष.
आज साहेबांचं भाषण जे आहे ते इथे होणार आहे. मेळावा सुद्धा पुकारला गेला आहे. नेमकं कुठल्या विचारांची सभा इथे होऊ शकतो किंवा काय ऐकण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात?
साहेबांनी आज BLO हे प्रत्येक वॉर्डमध्ये सांगितलेले की तयार करायचे, की जेणेकरून इलेक्शन आता जानेवारीपर्यंत येणार आहे. त्या इलेक्शनमध्ये BLOचं एकच काम असेल की इलेक्शनमध्ये खूप घोटाळा होतो, मतदानामध्ये घोटाळा होतो, तो होऊ नये म्हणून हे BLO साहेबांनी निवडलेले आहेत आणि त्या BLOंची मोठ्या पद्धतीने एक मोठी सभा घेतली जाणार आहे आणि त्या सभेसाठी BLO वरती कसं काम करायचं या संदर्भात साहेब आम्हाला प्रत्येकाला मार्गदर्शन देणार आहेत. यासाठी आम्ही सगळे इथे जमा झालो आहोत.
महिलांसाठी काही विशेषतः काही बोलू शकता का? काय
साहेबांनी सांगितले ना, महिलांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. 50% आरक्षण आहे महिलांचं, त्यामुळे पहिलं प्राधान्य महिलांनाच दिलं जाईल. मी तर बोलेन ना, साहेबांनी तर महिलांना आदेश पण केले की कोणी तळागाळाची महिला असेल त्यांनी इलेक्शनसाठी उभे राहा, आपली जी काही ताकद आहे महिलांची ती दाखवा, असा आधीच आम्हाला मेसेज साहेबांनी पाठवलेला आहे.
तुमचं नाव?
सुगंधा भोगले.